नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे तेरा अकरा दोन हजार पंचवीस. आजचे सोयाबीन बाजार भाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल, दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला बघूया आजचे बाजारभाव. बाजार समिती आहे लासलगाव. सोयाबीनची अवकाली आहे बाराशे त्रेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. अवकाली आहे एकावन्नशे एकोणनव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठावन्नशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तावन्नशे तीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. अवकाली आहे एकोणीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे अठ्ठेचाळीसशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवकाली आहे सोळाशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. अवकाली आहे चारशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. लोकल साधी सोयाबीन असेल तर चौवेचाळीसशे पन्नासपासून शेहेचाळीसशे सत्तेचाळीसशेपर्यंत लोकल सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आणि बीजवाई सोयाबीन असेल तर पाच हजार एकावन्नशे बावन्नशे रुपये प्रति क्विंटल बीजवाई सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, आपल्या दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.